म्हणून सौंदर्यावर जे होतं ते प्रेम नाही, वासना आहे. म्हणून त्याचा गर्व करण्यात मजा नाही. रुक्मिणी मातेला गर्व झाला. देव म्हणला असं म्हणती वय, ये ववाळाय तुला दाखवतो. रुक्मिणी माता ववाळायला गाभाऱ्यात गेल्या. आता मात्र अहंकारामुळे अवस्था बिकट आहे. काय लाजले गे माया आता कवना हो वाळू, आता कवना हो वाळू, जिकडे पाय तिकडे, जिकडे पाय तिकडे चतुर्भुज. लाजले बाई. काय झालं माय लाजायला? जिकडे बघन तिकडे माझाच नवरा आहे. आता ह्यातला माझा कुठला? तू तोंड घेऊन म्हणली होती की लय सुंदर आहे, आता दाखव ओळखून. ते म्हणले देव ओळखू ना, ते माझ्यापेक्षा सुंदर आहे. आता वैजयंती माळ विष्णुदास लाविली खूण, विष्णुदास लाविली. मग आता भगवंताच्या पत्नी असून ज्यांना अहंकारामुळे देव सापडला नाही, खरं सांगा साधे सुधे माणसं आम्ही, अहंकार बाळगला तर देव भेटणार आहे का? मग तुकोबाराय म्हणले देवा जर मला तुझ्या जवळ राहायचंय ना तर मला मागणं एकच मागावं लागणार आहे.
लहानपण ते का देवा मुंगी साखरे
आणि कुणी सांगितलं महाराज मोठेपणा घ्यायचा आणि त्रास करून घ्यायचा आहे की नाही? जेवढं नाव मोठं होईल तेवढा त्रास आहेच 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 महाराज बरं का. ती माझ्यापेक्षा जास्त माझ्या बाबाला आहे. म्हणजे कसं आहे, आता मला तरी माणसं ऐकतात, नका फोटो काढ म्हणले काय म्हणत नाही, तर त्यांच्या पायावर पाय देऊन जातात महाराज बरं का. त्यामुळे त्यांना जास्त आहे महाराज. हे जसं आपण मोठे व्हाल, मोठं होणं चुकीचं नाही, पण मोठं वरून पाय मात्र जमिनीवर राहणं अगदी योग्य आहे. मग नम्रता ज्याने बाळगली नकोच देवा, जया अंगी मोठेपण तया यातना, मला त्रासही नको मोठेपणाही नको. बरवे, बरवे म्हणजे अगदी ठामपणे, बरवे म्हणजे ठामपणे, किंवा मला परफेक्ट माहित आहे, 100% माहित आहे बरवे. अरे बरवे जाण, याची जाण आहे मला, जाणीव आहे, मला खात्रीनं जाणीव आहे की लहान झाल्याशिवाय तुझ्याकडे येता येत. म्हणून मी म्हणतो व्हावे लहानाहूनही, लहानाहूनही जेवढं मिनिमम लहान होता येईल तेवढं मला व्हायचंय. मग आता त्याच्यासाठी तुकोबाराय कायम तत्पर आहेत. तुकोबारायांनी कधीच मोठेपणा केला.
ज्ञानोबारायांनी कधीच मोठेपणा केला नाथ बाबा, मुक्ताई, जनाई कधीच मोठेपणा केला कधीच नाही. मग तो मोठेपणा अंगलट येतो. मग आम्हाला जर देवाच्या जवळ जायचं तर मुखात फक्त भगवंताचं नाम आणि मनात त्याची मूर्ती असावी. बाकी अहंकार, माया, मोह, वासना याचा कुठंच लवलेश नसावा. मग आता जनाई साधीच आहे महाराज, मनातून देवाला हाक मारते, अहंकार नाही, देव येतो का नाही? साधा भाव आहे.
सुंदर माझे छाती ग फिरते भवतुके, उभ्या
ये रे बा. टाळ वाजवू नका. माय मावल्या पाठीमागे म्हणा, म्हणाल ना? धामणगावच्या बायका म्हणाल ना? हा.
सासू आणि सासरा दीर तो तिसरा.
वा. समोरच्या माय मावल्या तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला? आयुष्यभर शिव्या दिल्या एकदा तरी वाव्या म्हणा, तेवढाच देव भेटला तर भेटला म्हणा. टाळी ठेक्या हळू.
सासू आणि सासरा दीर तो तिसरा.
वा
ओव्या गाऊ भरताना तू ये रे बा विठ्ठला,
वा
ये रे बा विठ्ठला,
वा.
ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळले पीठ म्या भरिले,
सासू समोर ठेविले तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, टाळ ये रे बा विठ्ठला.
एवढ्या प्रेमानं बोलवल्यावर देव आलाच पाहिजे. परवा दिवशी मला म्हातारी भेटली, तिनं लय भारी अभंग म्हणला. आणि देवा तुझ्या पायात गुतलं माझं मनार, आणि घेतला मोबाईल लावते तुला फनार. देवा इतकं प्रेमानं. आणि देवा तुझी आठवण लय लय येते म्हणून तुला मिस कॉल देते. मिस कॉलवर पोरगी पटना, तो देव पटवाय निघाली. जरा तरी स्टँडर्ड ठेवा की देवाला. आणि जरीच्या चोळीला सोन्याचा लावते बटान, आंबाचं माझ्या लय बाय भारी नटान. उठन तिला बी अवघड असतं महाराज. पांडुरंगाचं नाही पण लय देव. तुकोबारांची भाषा, नाही फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. लोक झाले आता यांचं कसं आहे ना, काय शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गण लावायचा आणि मायबापाला घराबाहेर काढायचं, आणि देव भेटला नाही म्हणून बॉम्ब लावायचं. 10 दिवस गणपती बसायचा आणि बुडवताना बाबूराव लावायचा, आणि पुन्हा म्हणायचं बायको भेटना, तू नाचत बुडवला त्याला. नवरात्राचे उपासन दसऱ्या दिवशी बोकाड, नांबव्या पावले नाही तू बोकडं हाणली आखाडा देवीच्या नावाखाली, आणि देवीला काय ठेवली नख, आणि अशी देवी भेटल. स्वतःच ढेरग भरता परमार्थ करता, त्याचं नाव परम. महाराज लोक वाईट नाहीत, वाईट लोक महाराज झाल्यात. फरक कळतोय का? माळकरी वाईट नाहीत, वाईट लोकांनी, आणि तुम्ही त्यांनाच, हे तुमचं असं आहे. भगवे कपडे घालून फिरला म्हणजे ब्रह्मचारी, बोलल्यावर जरा झोंबन पण बोलणार मी. इथं ब्रह्मचारी राहून अपवित्र वागण्यापेक्षा आहे ना, बायको करून संसार करा, देव लवकर भेटल. कळलं त्यालाच कळलं. हे आपलं कर्म बरोबर आहे पण वर्म चुकतं. संगत भलत्यांची करून देव भेटणार आहे का? खरं सांगा. कर्म वर्म फरक आहे बरं का. कर्म साध्य आहे, वर्म साधना आहे. बघा, कर्म देवाला भेटणं हे कर्म आहे, पण त्यासाठी नामसंकीर्तन जे केलं ते वर्म आहे. आपण देवाला भेटायला जातो पण चुकीच्या मार्गावर. म्हणजे कसं, एक माणूस महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. महाराज म्हणला दुसरा घे नारळ होईन. नारळ दिला, म्हणलाय 2 नारळ झाले लेकरू नाही. महाराज म्हणला तिसरा घे पण माणसात बुंबलू नको. 3 वर्षांना आला लेक, महाराज म्हणला एकतर माझा नारळ बऱ्यापैकी फसत नाही, तुझ्या बाबतीत 3दा फसला, माझा नाही म्हणला तुझंच चुकतोय बघ काहीतरी. काय चुकलं? जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागाय आली सगळी बायको घेऊन आली रे, तू दोनदा एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? त्याला लग्न नाही झालं. तुम्ही सांगा किती नारळ दिले लेकरू होईल? मग मी तुम्हाला सांगते किती भजनं केल्यावर देव भेटेल. अरे असं वर्म चुकून कुठं कर्म साधलं जातं का माऊली? आणि विनंती आहे, चुकीच्या गोष्टीच्या नादी लागून सत्य ते स्वीकारा. साधं आहे रे, मी नाही म्हणत की हेच म्हणा तेच म्हणा. बघा किती गोड, मी म्हणते गाणी सुद्धा म्हणा, पण जरा अर्थ असावी त्याला. जुनी गाणी आठवली तुम्ही? जुनी गाणी आठवा.
माझ्या खडाच गोकुळ झालं मना आनंदाने न्हालं, जशी अमृताची धार माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. दिस जातील दिस येतील, भूक सरळ सुख येईल, दिस जातील दिस येतील, भूक सरळ. ऐरणीच्या देवातला ठिणकी ठिणकी पाहू दे, आभाळात माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवातला लक्ष्मीच्या हातातली चवली भाजी खाली, इटा पिटा इटा पिटा जाते तुझी कृपा तुझी आम्हावरी सीताकाली राहू दे. ऐरणीच्या देवातला फिरत्या जागा पडती देशी मातीला विठ्ठला तू वेडा विठ्ठला, आकाश झेप केली पाखरा, आकाश झेप केली पाखरा, सोडे सोन्याचा पिंजरा. विठू माऊली माऊली जगाची, विठू माऊली माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला. माय अवकाल कालची पड्याची, अवकाल कालची पड्याची, माऊली मूर्ती विठ्ठला. पाऊले चालती पंढरीची सुखी संसाराची सोडून वाट, पाऊले चालती यमुनेच्या तीरी कान पाहिला, यमुनेच्या तीरी कान पाहिला, कान वाजवितो बासरी.
पुढं काय? कान्हा वाजवी बासरी, राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ,
फिरून पाहू. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. राधे चल ग, राधे चल चल चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ.
रुतला बाई ताटा या नंदाचा होता जोडीला, होता जोडीला म्हणून मी आले गोडीला. कसा गोड बोलून काटा काढीला ग बाई बाई रुतला बाई. कळलं त्यालाच कळलं महाराज. गोडवा होता याच्यात. आता काही नाही, हे खरंच आता लय अवघड झालं. पूर्ण ताट बसा रे स्ट्रेट. माझ्याकडे बघा, पटपट उत्तर द्या. मी काय सांगते? सॉरी, तुम्ही काय ऐकताय? मोठ्याने बोला, काय ऐकताय? स्पीक लाऊडली, काय ऐकताय? नशीब कीर्तन तरी म्हणला तरी नशीब आहे. पटपट उत्तर द्या, पटपट. या 7-8 महिन्यापूर्वी गाजलेला पिक्चर ज्यामध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव? What a general knowledge Maharaj, what a match. हे नवीन जरा जुनं सांगा. गेल्या 4-5 वर्षापूर्वी गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं, सैराट मधल्या हिरोचं नाव, हिरोईनचं नाव? किती गुणाची आहेत माय धामणगावकर. काय रत्न दिले बाई गावाला. आपल्या मार्गशीर्ष गुरुवारचा प्रसाद आहे त्या. किती गोड आहेत महाराज सारखा. पण पटपट मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं. म्हणते त्याच्या, म्हणते त्याच्या. शांत गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. आपल्या बापाच्या गाडीचा हप्ता फिटू द्या परवा, फक्त पिटलं की फिरू महाराज. बाळांनो, वो बुलाती है. ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला दुसऱ्या क्रमांकाचा अभंग कुठला? उघडी करून आंध्रात ठोकाय पाहिजे महाराज बरं का. बाबूराव माहिती पण आमदार नाही, चूक त्यांची नाही. शुद्ध बीजा पोटी फळे लेकरू जन्माला यावं ना त्यांच्या छत्रपती शिवराय शंभूराजांसारखं. काय महाराज, आज त्यांच्या नावाने प्रत्येक गावाच्या चौकामध्ये पुतळा आहे. आज त्यांच्या नावाने आपण मराठी माणसं मोठ्या मनाने जगतो, कौतुक वाटतं महाराज कधी कधी. आणि कोण म्हणलं ना एकदा दोनदा तीनदा चारदा का जयंत्या करता, त्यांना म्हणावं बापाची 1000 बाऱ्या करू, तुझ्या बापाचं काय जातंय? 1000 बाऱ्या करा. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती, शिवरायाची जयंती, राजाची जयंती, शिवरायाची जयंती आली. कशी काळ चमकत होती त्यांच्या तलवारीची पाती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. राजाच्या छातीत मराठी मातीत रयत सुखात नाही. राजाच्या छातीत मराठी मातीत रयत सुखात नाही. माझ्या देवाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. देवाची जयंती आली, शिवरायाची जयंती. 31 डिसेंबर करण्यापेक्षा 19 फेब्रुवारी करा, ते आपल्या जातीला जास्त शोभून दिसेल. आणि 31 डिसेंबर करायचंच असेल तर सकाळी उठून काकडा करा. आता काकडा माहित आहे का? ते महत्वाचं आहे. चला विषयाकडे या. म्हणून फार अवघडात जायचं नाही, आम्हाला फार अहंकार करायचा नाही, फार स्वतःचा मोठेपणा करायचा नाही. आम्हाला भगवंताच्या जवळ राहायचं आहे. तर आम्हाला भगवंताच्या जवळ राहायचं आहे तर पर्याय एकच आहे, भगवंताचं नामचिंतन.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, टाळी टाळी टाळी.